हे हिमनगाचं टोक आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात अक्षरशः पैसा हा थेट काढून आपल्या खात्यांमध्ये, आणि एवढंच नाही तर अनेक पुढाऱ्यांच्या खात्यामध्ये तो गेला आहे. म्हणजे जे जेलमध्ये आहेत तेवढ्यापुरतं ते नाही आहे, अनेक पुढाऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जो पैसा मातंग समाजातल्या होतकरू तरुण तरुणींना द्यायला हवा होता तो पुढाऱ्यांनी घेतला. आणि कुठपर्यंत मर्सिडीज सारखी गाडी ही अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून आपल्या प्रायव्हेट वापराकरता त्या ठिकाणी काही लोकांनी घेतली, इथपर्यंत याचा गैरवापर करण्यात आला. खरं म्हणजे हा पैसा जर योग्य प्रकारे वापरला, या अण्णाभाऊ साठे महामंडळाची नीट रचना आम्ही करतोय, थोडा वेळ लागतोय, पण इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मेस झालेला आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे की तो जर दूर न करता पुन्हा घाईघाईने तशाच पद्धतीनं काम सुरू केलं तर हा पैसा कागदावर दिसेल. आम्ही सगळे पुढारी सांगू मातंग समाजाच्या विकासाकरता पाचशे कोटी रुपये दिले, त्यातला एक नवा पैसा मातंग समाजाला मिळणार नाही. त्यामुळे आता पारदर्शी पद्धतीनं त्या ठिकाणच्या व्यवस्था उभ्या करायच्या आहेत, त्या व्यवस्था आम्ही उभ्या करतोय, पण आपण काळजी करू नका, लवकरच नीट महामंडळाचे सगळे व्यवहार हे आम्ही सुरू करू आणि या महामंडळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या समाजातील गरजू लोकांना कौशल्य देणं आणि त्या कौशल्याच्या अनुरूप त्यांना निधी उपलब्ध करून देणं हे काम आपण या निमित्ताने सुरू करणार आहोत. आणि मी आपल्याला विश्वास देतो की एक अतिशय पारदर्शी अशा प्रकारची दलाल विरहित अशा प्रकारची संस्कृती या अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये आम्ही निश्चितपणे तयार करू. मी आज या निमित्ताने फार अधिक वेळ बोलणार नाही, आपल्याला एवढंच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की या निमित्ताने आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे, विचार मंथन केलं पाहिजे. त्या मंथनातून, त्या चिंतनातून आपल्याला या ठिकाणी जे जे काही सुचवायचं आहे ते राज्य सरकारला आपण सुचवा, राज्य सरकार आपल्या पाठीशी उभं राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.